शासकीय कार्यालयांमध्ये शिस्त आणि पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यापुढे कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी कार्यालयात आयडी कार्ड न घालता आला तर त्याचा पगार कपात केला जाणार आहे. शासनाच्या आदेशानुसार आता सर्व कर्मचाऱ्यांनी आपले ओळखपत्र सदैव गळ्यात परिधान करणे बंधनकारक असेल. हा आदेश जारी झाल्यानंतर सर्व शासकीय विभागांमध्ये खळबळ माजली आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या परिपत्रकानुसार शासकीय कार्यालयांमध्ये नागरिक विविध कामांसाठी दररोज येत असतात. त्यांना योग्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची ओळख पटावी यासाठी ही पावलं उचलण्यात आली आहेत. कार्यालयीन परिसरात अनोळखी व्यक्तींची वर्दळ वाढू नये आणि नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनेही हे अत्यावश्यक ठरते. म्हणूनच सर्व कर्मचाऱ्यांनी ओळखपत्र गळ्यात लटकवणे आवश्यक आहे. या निर्णयाचा उद्देश फक्त शिस्त लावणे नाही, तर कार्यालयांमध्ये पारदर्शकता वाढवणे आहे. यामुळे नागरिकांना कोणत्या विभागात कोण अधिकारी कार्यरत आहे हे सहज कळेल आणि भ्रष्टाचाराला आळा बसण्यास मदत होईल. सरकारी कामकाजातील ट्रान्सपरन्सी वाढवणे हा या निर्णयामागचा मुख्य हेतू आहे. या नियमाचं उल्लंघन केल्यास आता थेट कारवाई होणार आहे. आयडी कार्ड न घालता कार्यालयात हजर राहिल्यास त्या दिवशीचा पगार कपात करण्यात येईल. तसेच वारंवार असे प्रकार घडल्यास शिस्तभंगाची कारवाईही केली जाऊ शकते. त्यामुळे प्रत्येक अधिकाऱ्याने आणि कर्मचाऱ्याने या आदेशाचे काटेकोर पालन करणे अत्यंत गरजेचे आहे. नागरिकांच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा निर्णय स्वागतार्ह आहे. अनेकदा शासकीय कार्यालयात नागरिकांची अडचण होते, कारण त्यांना कोणाशी बोलायचं, कोण जबाबदार आहे हे स्पष्टपणे समजत नाही. आता गळ्यातील आयडी कार्डमुळे प्रत्येक अधिकारी आणि कर्मचारी सहज ओळखता येईल. यामुळे नागरिकांचा विश्वास वाढेल आणि कामकाज अधिक सुलभ होईल. त्याचबरोबर काही कर्मचाऱ्यांनी कार्यालयात बाहेरील व्यक्तींची लुडबुड होत असल्याची तक्रार केली होती. आयडी कार्ड प्रणालीमुळे अशा अनधिकृत व्यक्तींना प्रवेश मिळणे थांबेल. कार्यालयीन परिसर अधिक सुरक्षित आणि नियंत्रित राहील. हा निर्णय केवळ शासकीय कर्मचाऱ्यांसाठीच नव्हे, तर समाजासाठीही सकारात्मक आहे, कारण शिस्तबद्ध प्रशासन म्हणजे नागरिकांपर्यंत अधिक चांगली सेवा पोहोचवणे. प्रत्येक कर्मचाऱ्याने आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली तर शासन यंत्रणेवरील जनतेचा विश्वास अधिक बळकट होईल. म्हणूनच सर्व शासकीय कर्मचाऱ्यांनी हा आदेश फक्त नियम म्हणून न पाहता तो जनतेच्या सेवेसाठी आवश्यक असलेले एक महत्त्वाचे पाऊल म्हणून स्वीकारावे. जबाबदारी आणि पारदर्शकतेकडे नेणाऱ्या या उपक्रमाला तुमचंही समर्थन द्या.